मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याकडून हा प्रश्न मला वारंवार विचारला जात आहे. आतापर्यंत जवळपास शंभरपेक्षा जास्त कॉमेंट आलेले आहेत की लोकसभेच्या वेळी मनोज जरांगे पाटलांकडे संधी असताना मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेला उमेदवार दिले नाही किंवा माननीय prakash ambedkar साहेबांसोबत युती केली नाही आणि मित्रांनो आता बोलून काय उपयोग आहे. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हा वारंवार प्रश्न विचारल्यामुळे याचं अनेकदा मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आज सेपरेट व्हिडिओ बनवून त्याचं उत्तर देत आहे. मित्रांनो, उत्तर देण्याच्या अगोदर एक उदाहरण देतो. सध्या कागल मतदारसंघामध्ये हसन मुश्रीफ साहेब तिथून आमदार आहेत आणि त्या कागल मतदारसंघामध्ये समरजित घाटगे आता त्यांच्या विरुद्ध आव्हान उभा करत आहेत. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आता मनोज जरांगे फॅक्टर आपल्या सर्वांना माहीत आहे. अशा परिस्थितीमध्ये कागलमध्ये जर मनोज जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला तर मनोज जरांगे पाटलांचा उमेदवार निवडून येईल का? तर अजिबात नाही. मित्रांनो, राजकारणाचं हे गणित कळणं खूप महत्त्वाचं आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हेच लक्षात घेत नाही. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की निवडणूक आली की उभा राहायचं, फॉर्म भरायचे, उमेदवार द्यायचा, मतदान करायचं, पडायचं, झालं इलेक्शन, दुसरं इलेक्शन आलं, परत तेच परत तेच. परंतु मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचं जर निरीक्षण केलं, एकटे श्रद्धेय माननीय बाळासाहेब आंबेडकर वगळता एकही कार्यकर्ता किंवा उमेदवार दाखवा जो सक्षम आहे, जो चोवीस तास काम करत आहे, असा एखादा व्यक्ती दाखवा ज्याने महाराष्ट्रामध्ये मतदारसंघाची बांधणी केलेली आहे. मित्रांनो, आता आलेल्या उत्कर्षाताई रुपवते एक अपवाद जर सोडला तर मित्रांनो त्या सुद्धा आता आलेल्या आहेत. मित्रांनो, असा एकही माणूस दाखवा ज्याने मतदारसंघाची बांधणी केलेली आहे, बूथ बांधणी केलेली आहे. परंतु मित्रांनो, असं काहीही नाही, म्हणजे पाच वर्षे काहीही करायचं नाही. केवळ माननीय prakash ambedkar साहेब स्वतः चोवीस तास ॲक्टिव्ह आहेत, चोवीस तास महाराष्ट्राचा दौरा करत आहेत, चोवीस तास एकटेच सर्व प्रश्नांना तोंड देत आहेत. माननीय prakash ambedkar साहेब सर्व काही एकटेच करत आहेत. कोणासोबत युती करायची, प्रश्नाला तोंड द्यायचं, प्रवक्ता म्हणूनही एक प्रकारे तेच काम करत आहेत. म्हणजे सगळी जिम्मेदारी त्यांची एकट्यावर त्यांनी घेतलेली आहे. आणि तुम्ही जे कार्यकर्ते हा जो प्रश्न विचारत आहात, या कार्यकर्त्यांनी एखाद्या मतदारसंघाची बांधणी केलेली आहे का? मनोज जरांगे पाटलांनी जर लोकसभेला जर उमेदवार दिले असते, या प्रस्थापितासमोर टिकणं एवढं सोपं नाही. मित्रांनो, तुम्हाला वाटतं तेवढं इलेक्शन सोपं नाही. उद्या जर मनोज jarange पाटलांनी माझ्यासारख्या एखाद्या सामान्य व्यक्तीला जर उमेदवारी दिली तर तुमचा असा भाबडा गैरसमज आहे की लोक लगेच jarange पाटलांच्या म्हणण्यानुसार त्याला निवडून देतील, असं कधीही होत नाही. एवढंच नाही मित्रांनो, उद्या माननीय prakash ambedkar साहेबांनी सुद्धा एखाद्या मतदारसंघामध्ये एखादा सामान्य उमेदवार जर दिला तर बौद्ध समाज सुद्धा त्याला मतदान करत नाही. केवळ बौद्ध समाज पन्नास टक्के माननीय prakash ambedkar साहेबांकडे मतदान करील, परंतु तरी सुद्धा पन्नास टक्के बौद्ध समाज सुद्धा त्याला मतदान करणार नाही, अशी परिस्थिती आहे. असं वातावरण एवढं प्रस्थापितांनी या लोकांनी ज्या मतदारसंघामध्ये हे जे प्रस्थापित लोक आहेत, जरी ते प्रस्थापित असले, आपण त्यांना प्रस्थापित म्हणून कितीही जरी हिनवत असलो तरी ते चोवीस तास ॲक्टिव्ह आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक गावामध्ये त्यांचं जाळं आहे, बूथ बांधणी आहे. आपण तिथपर्यंत पोहोचलेलो आहोत का? आपण त्यांना तोडीला तोड दिलेली आहे का? आपण प्रत्येक गावामध्ये पोहोचलेलो आहोत का? प्रत्येक गावामध्ये आपले किती कार्यकर्ते आहेत? प्रत्येक मतदारसंघाची, प्रत्येक गावाची, प्रत्येक बूथची आपण बांधणी केलेली आहे का? असं काहीही नाही. आणि केवळ निवडणूक आली म्हणजे उमेदवार द्या आणि निवडून या, अशा पद्धतीने निवडणूक जिंकता येत नसते. आणि अशा पद्धतीने जर निवडणूक जिंकता येत असती तर आतापर्यंत वंचित बहुजन आघाडीचे पन्नास आमदार दिसले असते, दहा पाच खासदार दिसले असते, परंतु असं होत नाही. त्यामुळेच मी यावर अनेकदा अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, वंचित बहुजन आघाडीला जर जिंकायचं असेल तर तुम्हाला मतदारसंघाची बांधणी करावी लागेल, तुम्हाला सुद्धा प्रस्थापितांच्या तुलनेमध्ये प्रस्थापित व्हावं लागेल, असा आपल्यातलाच एखादा माणूस निवडावा लागेल, त्याला संपूर्ण ताकद, पैसा सगळं काही पुरवावं लागेल आणि त्याद्वारे तुम्हाला या प्रस्थापित व्यवस्थेला हरवावं लागेल. लोहा लोहे को काटता है, परंतु ही गोष्ट या भोळ्या भाबड्या कार्यकर्त्यांना समजत नाही. तुम्ही सर्व भार मान्य prakash ambedkar साहेबावर टाकलेला आहे आणि जे काही कष्ट घ्यायचे ते फक्त त्यांनी एकट्याने घ्यायचे आणि आपण फक्त बोलत राहायचं, कॉमेंट करायच्या, सोशल मीडियाचा वापर करायचा, व्हॉट्सॲपचा वापर करायचा, एवढंच करायचं. परंतु प्रत्यक्ष ग्राउंडवर काय आहे तर काही सुद्धा नाही, प्रत्यक्ष काम काही नाही. फक्त बसल्या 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 केवळ माननीय prakash ambedkar साहेबावर एकट्यावर जिम्मेदारी टाकून तुम्ही सगळेजण मोकळे झालेला आहात आणि त्यामुळे असं बोलत आहात. मित्रांनो, हे निवडणूक लढणं म्हणजे एवढं सोपं नाही. मनोज jarange पाटलांनी पहिल्यांदा प्रयोग करून बघितला की आपण पाडू शकतो का, तर काही उमेदवार मनोज jarange पाटलांनी पाडून दाखवले. सगळे महाराष्ट्रातले सगळे उमेदवार मनोज jarange पाटलांना सुद्धा पाडणं शक्य नाही आणि सगळे उमेदवार निवडून आणणं सुद्धा शक्य नाही, कारण ही प्रस्थापित व्यवस्था खूप मजबूत आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेत नाहीत. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.